नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण 16 सप्टेंबर रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरत असतो. तालुका जिल्हा धुळे आहे. HF Jersey गावरान काही क्रॉस गाई बाजारामध्ये आलेले असतात. ते बोरकुड मांडरचे व्यापारी आहेत, त्यांनी गाई आणलेले आहेत. दोन आणले का आज?
दोन आणल्यात.
बरोबर, दोन आणलेले आहे. काय गाभण आहे का दोन्ही?
काही काही गावाने
ही काली गाभण आहे का काळीवाली?
जनलेले.
बरोबर. तर बघा मित्रांनो, ही गाभण आहे आणि जनलेली.
जनलेले.
हिला दूध किती आहे?
तिला पाच पाच आहे.
हिला 5-5 लिटर दूध आहे. तर बघा मित्रांनो, या गाईला 5-5 लिटर दूध आहे. ही जनलेली, ही गाभण आहे. बरोबर. काय किमती काय यांच्या सांगायच्या?
सांगायचा हिचे 49 आहे.
ठीक आहे, हिचे 49,000 रुपये, तिचे 45,000 रुपये.
ती सांगाय 45.
व्यवहारात कमी जास्त होईल. बरोबर. नंबर बोला बरं तुमचा.
8407980324.
तिकडचीला कोणी मागितलं का आता?
मागेला 35 मागून राहिला.
तिला 35ला मागत आहे,
हिला 40-45 मागून राहिला.
हिला पण 40-45ला मागत आहे.
हा, हे मागत ना, हे मागत.
बरोबर बरोबर. तुम्ही मागितले का?
हा,
बरोबर. तर बघा मित्रांनो, या गाईंना मागणी वगैरे लागलेली आहे. या काकांनी त्यांनी मागितलेली आहे या गाईंना. हिला 35,000ला मागितलेली आहे. 5-5 लिटर गाईला दूध आहे. ती जनलेली आहे आणि गाभण आहे तोलावरची. बोरकुड मांडळचे व्यापारी कायम गाई राहतात त्यांच्याकडे आणि काही असे राहतात गॅरंटीच्या गाई राहतात.
घरी पाच आहेत अजून.
घरी आहेत का गाई?
घरी चार गाय आहेत अजून.
अजून घरी आपल्याकडे 4 गाई आहे.
हा, अजून किमती आहेत.
अशा किमतीच्या आहेत का ते? बरोबर. तर बघा मित्रांनो, अशाच किमतीच्या गाई आहेत. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास नक्की संपर्क तुम्ही करू शकता. चालेल चालेल. हे बघा, कायम मित्रांनो ते 2-3 2-3 गाई आणत असतात आणि अशा मीडियम रेंजच्या गाई राहतात, म्हणजे शेतकरीला परवडतील असे ते गाई कायम आणत असतात. हे बघा, आता बाजार बघा मित्रांनो, बाजार वगैरे आजचा बाजार फुल भरलेला आहे. भरपूर गाई आलेले आहे. शेतकऱ्यांच्या पण गाई आहेत आणि व्यापाऱ्यांच्या पण आहेत आज. हे बघा, इकडं काही शेतकऱ्यांच्या गाई आलेल्या आहे. तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये किमती वगैरे सांगणार आहोत. हे बघा, हे बघा, तुमची का बाबा काय काय किंमत आहे बाबा गायची?
60,000.
60,000 रुपये. आणि दूध किती गाईला?
12 लिटर दोघे टाइम.
दोघं टायमाचा 12 लिटर आहे. तर बघा मित्रांनो, गाईला दोघं टायमाचा 12 लिटर दूध आहे. 60,000 रुपये गाईची किंमत आहे. कुठले बाबा तुम्ही? कुठले?
शेजवाळ शेजवाळ.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? बोला.
8669558981.
कमी जास्त होईल का?
हा, दोन चार कमी होतील.
2-4 हजार कमी जास्त होईल. बरोबर. गॅरंटी 12 लिटरची.
एकदम 6 दिवसात दिलेली.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, 6 दिवसाची जनलेली 12 लिटरची गॅरंटी वगैरे राहणार आहे.
हा.
तू वासरी नेर
तर बघा मित्रांनो, आता इकडं काही बोरवीरचे व्यापारी. किती आणले भाऊ अर्जुन भाऊ आज?
तुझी दादा तो एकच आणलेली आज.
आज एकच आहे का आपल्याकडं?
हा, गाई 9 घरी गाई होत्या, सगळ्या ऐकले गेल्या, एकच आणली बाजारात.
हा हा, अरे वा मस्त. किती जाती आहे?
हा, का पण आहे, चारच दात वाजली.
कशी दाताला? चार दात आहे, गाभण आहे. तर बघा मित्रांनो, चार दात आहे, गाभण गाय आहे.
क्वालिटी बघा, चार चार आहे डायरेक्ट.
बघू शकता तुम्ही गाईची क्वालिटी वगैरे, एकदम गरीब आहे.
डायरेक्ट खाली बसा विजू दादा गाईच्या, वांदा नाही डायरेक्ट.
अरे वा, सुखाची.
ब्रँड माल आणतो आपण, लोकल माल आणत नाही मार्केटवर.
काय भाव काय सांगायचा याचा?
काय 65,000 जास्त नाही, करून टाकू व्यवहारामध्ये कमी जास्त.
बरोबर. तर बघा मित्रांनो,
एकच नंबर क्वालिटीची वस्तू
आमदार घेतो पण जोडून नाही घेत कोणाशी, ओपन राहतो आमच्यावर.
10 वर्ष बदलावायचं काम नाही. क्वालिटी बघा वस्तूची, एकच नंबर आहे विजू दादा.
कमी जास्त होईल.
कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाईल, काही वांदा नाही. 10 गाई आणल्या होत्या, 9 गाई घरी इकल्या, एकच गाय बाजारात आणलेली
बरोबर. कोणत्या वारी येतं आपल्याकडं काही?
आपल्या गुरुवारी.
गुरुवारी का?
हा, 9284478740 हा आपला नंबर आहे.
नंबर बोला मग तुमचा.
गाई लागल्या बिंदास कॉल करा, गाई भेटून जाईल.
काय कायम काही राहते आपल्याकडं?
टाईम नेहमी डायरेक्ट, एनी टाईम आपल्याकडे माल भेटतो डायरेक्ट विजू दादा, काहीच विषय नाही.
बरोबर बरोबर
शेतकरी लागला वस्तू बघून डायरेक्ट मागून घ्यायचं.
बरोबर बरोबर.
ब्रँड माल आहे डायरेक्ट ब्रँड. लोकल मालिकच नाही.
नमस्कार करण भाऊ,
नमस्कार नमस्कार विजू.
किती आज? तीन आहे का?
तीन आहे तीन.
बरोबर. तर बघा मित्रांनो, हे सुद्धा बोरवीरचे व्यापारी आहे, करण चव्हाण. हे बघा, गाय बघा तुम्ही,
ही चार दात वासरी, इकडची सहा दात आहे विजू.
ही साधा ती.
हा, एक एक हप्ता टाइम आहे बघ.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दोघी काही तोलावरची आहे, एक चार दाती, एक सहा दाती. गाय वगैरे बघा तुम्ही आता, एक नंबर.
जाऊ दे.
आता ही एक आहे बघा,
एक हप्ता घे वासरी, एकच नंबर आहे, सहा दात आहे. दोघं टायमाला तरी 12 लिटर दूध देईल बरं का विजू.
भेटन नाही.
ही जनेल आहे, वासरी पोटाखाली,
ही जनलेली. तर बघा मित्रांनो, आता एक जनलेली, हिचे पोटाखाली वासरी. हे बघा,
वासरी पोटाखाली जनेल चालू.
चालू जनलेली आहे बघा. कास बघा तुम्ही, एकदम मोठा कास आहे.
ठीक आहे, तिला सहा सहा बरं का विजू.
40
सहा सहा ठीक आहे काय? बरोबर. तर बघा, गाईला 6-6 लिटर चीक आहे.
मालिकली चाल रे काका सर.
एकदम गरीब आहे, दूध काढायला काही टेन्शन नाही.
काय किंमत काय याची?
तिचे सांगायचे 65,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त करून घेऊ.
आणि त्या दोन गायींची काय होती?
त्या जोड्याची किंमत सांगायची 1,25,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त करून घेऊ.
100%, 100%.
हो, अंगासडाची फुल गॅरंटी राहील.
बरोबर. करण भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर बोला.
माझं नाव करण चव्हाण, मोबाईल नंबर 9960148151. जर कोणाला शेतकरी बांधवांना गाय लागल्या तर संपर्क करा, खात्रीशीर गॅरंटेड गाय देऊ.
कायम गाय राहते आपल्याकडं.
कायम कंटिन्यू माल राहतो आपल्याकडं.
कोणाला दूध चेक करायचं राहिलं घरी?
घरी घरी येऊ शकता, घरी पाहू शकता, काही टेन्शन नाही.
बरोबर.
सहा गाय होत्या, सहा मधनं तीन विकल्या गेल्या, तीन आहेत आपल्या बाजारात.
चला, असं आहे का?
हा माल रात्री आलाय. हा जो माल आला होता गुरुवारच्या दिवशी तो विकला गेला.
बरोबर बरोबर बरोबर. हो. तर बघा मित्रांनो, कायम गाई राहतात त्यांच्याकडं. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल संपर्क करू शकता. आता इकडे जे आहेत हे तुम्हाला आता इकडे काही देवाभाऊच्या गाई दाखवतो. देवा चव्हाण.
बोला शेठ, सोडा रे, सोडा रे.
किती किती आज? 4-5.
चार पाच जोडा सोडा. दादा हेच सांगा केस थांब रे. अरे ही जनेल ही गाभण आहे.
एक जनलेली, एक गाभण.
हा, ही जनेल ही गाभण आहे.
जनलेलीला किती दूध चालू आहे आता?
हिला सहा सहा चिकच आहे आता.
आता 6-6 चिक चालू आहे.
हा, तिसऱ्या दिवसात जनेल.
बरोबर. हिला वरचे दिन बाकी आहे का?
ही गाभण आहे.
काय काय भाव यांचं सांगायचं?
त्याच्या 65,000, तिचे 60,000.
160 आणि 165 हजार आहे.
हा,
बरोबर. एक नंबर. कशा चाल दिल्या दुधाला?
ही चालन 7-7 लिटर, ही चालन 8-8, 9-9 लिटर.
एक 8-9 लिटर चालेल, एक 6-7 लिटर चालेल. बरोबर. या गाभणी का जनलेले?
या जनेल आहे दोन्ही, ती तिन्ही जनेल आहे.
तिघी जनलेले.
हा, हिला पाच, हिला सहा सहा आहे, हिला सहा सहा आहे, तिला साडेसहा सहा आहे.
किती दूध आहे? बरोबर. तर बघा मित्र, दोघी गाईंना 6-6 लिटर आहे आणि तिकडची जी गाय आहे तिला 6.5 लिटर दूध चालू आहे. तिघी गाई जनलेली आहे. जर कोणाला गाई खरेदी करायची असल्यास आपण तुम्हाला देवीदास चव्हाण यांचा नंबर व्हिडिओमध्ये देणार आहोत. गाव बोरवीर आहे, इथून 8-10 किलोमीटर अंतर आहे. कायम गाई राहते त्यांच्याकडं. तर बरं, तुमचा नंबर बोला.
9284279704.
कायम गाई मिळतील आपल्याकडं.
कायम कायम अवेलेबल राहते.
बरोबर बरोबर.
हे साधा देव, ही बी एक हप्ता घे.
काय नाही.
तर बघा मित्रांनो, आता ही जी आहे ही जनलेली आहे. हे बघा, याचा कास वगैरे बघा, ही पण जनलेली आहे. तिघी गाई जनलेली आहे. ते बघा कास वगैरे. आणि एक आहे ही पण जनलेली आहे. तर त्यांच्याकडं कायम गाई राहत्या, कधी तुम्ही त्यांना संपर्क वगैरे करू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.